नमस्कार, माझे नाव Bhagwant Kkshirsagar, लोणावळा, तालुका मावळ, जिल्हा पुणे. माझ्या कवितेचं नाव आहे राजकारण लोकशाहीचा खरा दांडा. निवडणूक म्हणजे आपल्या देशात सण आहे, गुंडांना जिंकण्यासाठी तेच मोकळे रान आहे. ज्याची वाणी चांगली तो येथे नेता आहे, लोकशाहीत मात्र मतदार हाच खरा दाता आहे. पोशिंदा खरा जगाचा आहे येथे उपाशी, टाळूवरचे लोणी खाऊन राजकारणी मात्र तुपाशी. कोण म्हणतो आपला देश महान आहे, याच देशात भ्रष्टाचाराची खरी घाण आहे. महागाईचे येथे रोजच बसतात चटके, चोर जातो चोरी करून आणि संन्याशी खातो फटके. या देशात रोजच होत आहे संविधानाची होळी, लोकशाहीचा खून करत आहेत हीच लांडग्यांची टोळी. येथे कमाईपेक्षा जास्त महागाई आहे, म्हणूनच सगळ्यात स्वस्त Lokshahi आहे. धर्म आणि जातीत यांनीच देश वाटलाय, प्रत्येक पक्षाने येथे आपलाच संसार थाटलाय. राजकारण्यांचा हाच नवा फंडा आहे आणि तेच म्हणतात राजकारण हाच भावा लोकशाहीचा खरा दांडा आहे. राजकारण हाच भावा लोकशाहीचा खरा दांडा आहे. धन्यवाद.